भरधाव ट्रकखाली तरुणीचा मृत्यू, चालक फरार. दुचाकीवरून मैत्रिणीसोबत घरी निघालेल्या तेवीस वर्षीय तरुणी नियोमी सावंत हिचा स्कूटरवरून पडल्यामुळे भरधाव ट्रक तिच्या डोक्यावरून गेल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नुकतीच वागळे इस्टेट येथे घडली. या प्रकरणी आयशर ट्रक चालवाय चालकाच्या विरोधात वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस चालकाचा शोध घेत आहे. तक्रारदार रुपेश सावंत बावन्न यांची मृतक मुलगी नयोमी तेवीस ही ठाणे येथे सी ए आर्टिकलशिप करत होती. तिची सकाळी दहा ते दुपारी तीन तीस वाजेपर्यंत अशी ड्युटी होती. नयोमी नेहमी कामावर जाण्यासाठी कधी रिक्षा तर कधी वसंत विहार येथे राहणारी मैत्रीण मृण्मयी हिच्या होंडा स्कूटरवरून प्रवास करायची. I T park रोडने कामगार नाक्याकडे जात असताना वागळे इस्टेट पोलीस स्टेशनकडून एक छोटासा टेम्पो अचानक येऊन तो डाव्या बाजूकडे वळला. टेम्पो अचानक आल्याने मी इमर्जन्सी ब्रेक दाबल्याने स्कूटर पुढे घसरली अन दोघी पडल्या. ट्रक डाव्या बाजूने भरधाव वेगाने जाताना ट्रकच्या मागील चाक नयोनी हिच्या डोक्यावरून गेल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली.